वृक्षवल्ली आम्हा सोयरे या युक्तीप्रमाणे वृक्षच मानवाच्या जीवनामध्ये आनंद देऊ शकतात. त्यामुळं तरुणांनी वाढदिवसानिमित्त वृक्ष लागवड करून त्यांचा वाढदिवस साजरा करावा. त्यामुळं वाढदिवसाच्या अनाठायी खर्चाला आळा बसेल आणि जीवनात आपण काहीही समाज उपयोगी कार्य या निमित्तानं करू शकतो. म्हणून मी हा वाढदिवस अगदी साध्या पद्धतीने लागवड करत साजरा करतोय.
वाढदिवस म्हटलं की बॅनर, पोस्टर लावण्याची परंपरा गेल्या काही वर्षात सर्वत्र दिसून येते. मात्र या परंपरेला फाटा देत समाजोपयोगी आणि पर्यावरणाचं संवर्धन व्हावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून पर्यावरणाचं संवर्धन आणि समतोल कायम राखण्यासाठी वृक्ष संगोपनाची चळवळ जनमानसांपर्यंत रुजावी या हेतूनं वैजापूर तालुक्यातील तलवाडा येथील सेवानिवृत्त शिक्षक मुख्याध्यापक मनोहर मगर, शांताराम मगर, अल्ताफ पठाण, भिकन सोमासे यांच्या वाढदिवसानिमित्त नागवाडी येथील हनुमान मंदिर परिसरामध्ये वटवृक्ष आणि लिंबांच्या झाडांची लागवड करण्यात आली आहे. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती भागिनाथ मगर, पंचायत समिती उपोषण सभापती राजेंद्र मगर, हरिभाऊ मगर, शावलाल मगर, संतोष सूर्यवंशी, किशोर मगर, अशोक मगर, ज्ञानेश्वर मगर, पारसनाथ शिंदे, रामदास मगर, गणेश मगर, दादाभाऊ मगर, वसंत मगर, दत्तू मगर, शामराव मगर, बाळू मगर, शिवाजी किटे यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना सभापती भागिनाथ मगर म्हणाले, दीर्घ आयुष्याकरता नैसर्गिक आरोग्यवर्धक गुणधर्म अंतर्भूत असलेले वृक्ष मानवाला प्राणवायू, फळ, फुल, सावली देत नाहीच तर अंतिम क्षणातही त्याला साथ देतात. ही जाणीव अंगी बाळगून त्यानं पर्यावरणास घातक ठरणाऱ्या घटकांचं पतन करून वृक्षाचं लागवड केली पाहिजे. यावेळी उपसभापती राजेंद्र मगर म्हणाले, वृक्ष लागवड करण्याकरता सर्वांनी सर्वतोपरी प्रयत्न केला पाहिजे. यावेळी शांताराम मगर यांच्या संकल्पनेतून वाढदिवसानिमित्त लावण्यात आलेल्या वृक्षांना पाणी घालून त्यांचा देखील वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी ज्ञानेश्वर मगर यांनी वृक्ष लागवड संकल्पना या विषयावर प्रास्ताविक केलं तर आभार दत्तू मगर यांनी मानले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.